सर्वांना नमस्कार. संत गुलाबराव महाराज भाग दोन. मनकर्णिकाबाईंना घरातून हकलल्यानंतर त्याही येऊन रामचंद्र बापूंच्या घरी राहू लागल्या. चुलते फक्त नेमाने दान पायल्या ज्वारी तेवढी देत, बाकी तेलमीठ काही एक देत नसत. मनकर्णिकाबाई इकडून तिकडून मागून आणून कसाबसा स्वयंपाक करीत व महाराजांना जेवू घालीत. या वेळेला त्यांची परिस्थिती मोठी बिकट होती. डोक्याला धड तेल नाही, न्हायला माखायला नाही. परंतु जसा तावून सुलाखून घेतल्याखेरीज सोन्याचा कस उतरत नाही, सोनं शुद्ध रूपात बाहेर पडत नाही, तसं परिस्थितीच्या भट्टीत आगीत होरपळल्याशिवाय माणसाचे गुणही चमकून उठत नाहीत. हिरा तेजस्वी होण्यासाठी त्याला छन्नीचे आघात सहन केल्यावरच त्याचे पैलू लखलखू लागतात, मगच तेजाने त्याचे जगाचे डोळे दिपतात. महाराज आणि सौ मनकर्णिकाबाई यांनी पण परिस्थितीच्या या यातना शांतपणे सहन केल्या. त्याही काळात दोघे ईश्वर सेवेत आणि भक्तीत मग्न असत. पुढे एकोणीसशे पाचमध्ये कार्तिक शुद्ध पंचमीस दुपारी बारा वाजता सौ मनकर्णिकाबाईंना पुत्र झाला. मुलाचे नाव भास्कर आणि व्यावहारिक नाव अनंता असे ठेवले. मुलगा झाल्यानंतर मुलाच्या ठिकाणी आईला मोह निर्माण झाला तर ती गोष्ट ईश्वर सेवेच्या मार्गात अडथळा आणणारी आहे असे महाराजांना वाटे. त्यांनी ठरविले की मनकर्णिकाबाईंचे मन मुलात अधिक अडकता कामा नये. वास्तविक त्यावेळी अनंता लहान म्हणजे चार एक महिन्यांचा होता. शिवाय एकुलता एक मुलगा, त्यामुळे त्यात आईचा जीव अधिक गुंतलेला. पण ईश्वर सेवेच्या दृष्टीने हे योग्य नाही असे ठरवून महाराजांनी एक खोटा कट रचला. एक दिवस ते रात्री उठले व बायकोस म्हणाले, उठ, याला विष दे. स्वतःच्या हाताने मुलाला विष देताना त्या माऊलीचे मन फार कष्टी झाले. पण मनकर्णिकाबाई देखील काही कच्च्या गुरुच्या चेल्या नव्हत्या. महाराजांवर त्यांची अढळ श्रद्धा, ते सांगतील ते प्रमाण. पुत्रमोह दूर करून मुलाला जेव्हा त्या खरंच विष देण्यास सज्ज झाल्या तेव्हा महाराजांचे समाधान झाले व त्यांनी खरा प्रकार त्यांना सांगितला. त्या जाणीवपूर्वक सर्व मोहापासून दूर राहून ईश्वरभक्तीत तल्लीन राहत असत. पतीची सेवा आणि ईश्वरभक्ती यातच त्यांनी आपले आयुष्य खर्च केले. पुढे पुढे त्यांची प्रकृती अशक्त होत गेली. त्यांना वरचेवर पित्त होत असे व उलटी होत असे. एकदा यावली येथे जन्माष्टमीचा उत्सव साजरा करायला सर्व मंडळी निघाली. जाताना महाराज नाना कवी मंडन यांना म्हणाले, चांगले औषध बरोबर घे, आपल्या मंडळीत एकजण खूप आजारी पडणार आहे. महाराजांना जणू पुढे पुढे सरकत असलेल्या मृत्यूची चाहूल लागली होती. सर्वजण यावली येथे गेले आणि मनकर्णिकाबाईंना एकाएकी भयंकर उलटी झाली व त्या मूर्छित पडल्या. पुढे लवकरच त्यांचा देहांत झाला.
सर्व लोक शोक करू लागले. आपल्या प्रिय पत्नीच्या मृत्यूने महाराजांचे मन देखील सैरभैर झाले नाही असे कसे म्हणावे? पण संयम हीच थोर पुरुषांची खरी शक्ती. त्यातही प्रसंगी महाराजांनी संयम दाखवला. मन आवरले आणि हाती टाळ धरून तासभर प्रेमळ गीतांनी भगवंताला आळविले. मनकर्णिकाबाईंचा मृत्यू इसवी सन एकोणीसशे सातमध्ये झाला. त्यावेळी अनंत अवघा दोन एक वर्षाचा, तर महाराज देखील ऐन तारुण्याच्या उंबरठ्यावर म्हणजे पंचवीस एक वर्षाचे. मनकर्णिकाबाईंना काळाने संसारातून अक्षरशः उचलून नेले, निष्ठुरपणे ओढून नेले. पण एवढ्या अल्प आयुष्यात देखील त्यांनी ईश्वरभक्तीत आपली चित्तवृत्ती सतत आनंदी आणि निर्विकार अशी ठेवली होती. त्या आदर्श पत्नी तर होत्याच, पण आदर्श शिष्याही होत्या. महाराजांची शिकवण त्यांनी आपल्या विचारात भाणवली आणि आचारातही उतरवली. त्यांची राहणी अगदी साधी असे. सासरी जाच, निंदा, टोमणे आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असूनही त्या आनंदी व समाधानी असत. पुढे पुढे महाराजांना पोटभर खायला घालण्यासाठी प्रसंगी त्यांना अर्धपोटी देखील राहावे लागे. परंतु सर्व प्रकारचे कष्ट त्यांनी न कुरकुरता सहन केले. नंतर महाराजांना चांगले दिवस आले, पण या सुखाच्या दिवसातही त्यांनी कपडे लत्ते किंवा दागदागिने यांचा हव्यास धरला नाही. साधी राहणी, उच्च विचारसरणी हे त्यांच्या जीवनाचे जणू सूत्र होते. महाराजांची सेवा करणे, त्यांना जेवू घालणे, त्यांच्याबरोबर सुंदर मंजूळ आवाजात देवाची पदे म्हणणे ही त्यांची आवडती कामे होती. महाराजांबरोबर असणाऱ्या भक्तांची देखील त्या आईप्रमाणे काळजी घेत असत. त्यांच्यासाठी दगदग सोसण्यास त्यांना आनंदच वाटत असे. प्रेमळ असल्या तरी कुणी चुकले तर त्याला ताळ्यावर आणण्याचा वचक देखील त्यांच्या ठिकाणी होता. त्यामुळे लोक त्यांना फार मान देत. त्यांच्या या गुणामुळेच महाराजांना त्या विशेष प्रिय होत्या. त्यांच्या मृत्यूनंतर महाराजांनी पत्नी प्रेमपराग नावाचे भावकाव्य रचले. ते रसिकांना हेलावून सोडणारे आहे. संत साहित्यात संतकवीच्या मुखातून निघालेले पत्नीविषयीचे हे एकुलते एक विरहगीत आहे. त्या मधुर काव्याचा शेवट असा आहे. विलास ललिते हृदयवनी सकंटकही, परी गुलाब फूल पाळी, सौरभ मिळेल तुझची, जीवन सुकवूनी न पाकळ्या गाळी. या आघातानंतर मात्र महाराजांची तब्येत दिवसेंदिवस खालावतच गेली. एकोणीसशे आठ साली स्वतः त्यांनी शिवदीक्षा घेतली. यानंतरचा त्यांचा सर्व काळ भजन, पूजन, प्रवचन व ग्रंथरचना यातच जात असे. कात्यायनी व्रत. संसारात पडले तरी महाराजांचा खरा संसार होता ईश्वराबरोबरच. ते स्वतःला ज्ञानेश्वर महाराजांची कन्या मानित. शरीर पुरुषाचे असले तरी मी एक स्त्रीच आहे, एक गोपिका आहे, मी ईश्वराची म्हणजे कृष्णाची पत्नी आहे, अशाच भावनेत ते निमग्न असत. त्यामुळे एखाद्या वेळी ते स्त्रीवेशही धारण करीत असत.
स्वतः ज्ञानेश्वर कन्या असल्यामुळे कृष्णपत्नीच्या पदाचा अधिकार मिळवण्यासाठी त्यांनी कात्यायनी या महाव्रताचा आरंभ केला. वयाच्या बावीसाव्या वर्षी इसवी सन एकोणीसशे दोन साली त्यांनी शुक्लेश्वर वाठोडा येथे कात्यायनी देवीच्या मंत्राची दीक्षा घेतली. हे व्रत भागवतातील दशम स्कंदात सांगितलेले आहे. हे व्रत फार प्राचीन आहे. हे व्रत करून श्रीकृष्णाच्या रासक्रीडेचा अधिकार गोपींनी मिळवला असे भागवतात म्हटले आहे. नदीच्या काठावर वाळूचा महादेव करून तेहतीस दिवसांचे व्रत प्रथम महाराजांनी केले. ते म्हणतात, प्रेमाचा करू कळस, हरीस अर्पू ब्रह्मरस, श्रीकृष्णपदी सावकाश, भृंगी होऊ चला. विरहिणीच्या विरह प्रेमातील विषयभाव वेगळा करून ते प्रेम भगवंताला अर्पण केले की त्याला माधुर्य भक्ती म्हणतात. महाराजांनी पुरुषांनी दास्य भक्तीतून व स्त्रियांनी वात्सल्य भक्तीपासून सुरुवात करावी असेच सर्वत्र सांगितले आणि आत्मज्ञान झाल्याशिवाय माधुर्य भक्तीचा अधिकार येत नाही हे स्पष्ट केले. यातून निर्माण होणारे गोपीकृष्णाचे प्रेमाचे अद्वैत मधुर होय. या अद्वैताला मधुराद्वैत व महाराजांनी मधुराद्वैताचार्य असे म्हणतात. या कात्यायनी व्रताच्या प्रसंगी सप्तशतीचे पठण, ज्ञानेश्वरीचे पारायण, भागवत निरूपण, भजन, पूजन, होम हवन वगैरे भरगच्च कार्यक्रम होत असत. जन्माष्टमी उत्सव. कात्यायनी व्रताच्या जोडीला महाराजांनी सुरू केलेला दुसरा उत्सव म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा. श्रीकृष्ण हे मुळी महाराजांचे प्रमुख उपास्य दैवत. श्रीकृष्ण म्हणजे त्यांचे सर्वस्व. त्यामुळे जन्माष्टमीचा उत्सव मोठ्या कौतुकाने साजरा केला जाई. उत्सवानंतर द्वादशीला काला होईल. काल्याच्या वेळी महाराज नवीन ओव्या रचित व म्हणत असत. महाराजांचा आवाज फारच गोड होता. ते गाऊ लागले की आजूबाजूचे लोक तल्लीनतेने ऐकत राहत. विद्याव्यासंग. भक्तीबरोबरच महाराजांचे ज्ञानदानही दिवसेंदिवस वाढतच होते. केवळ हिंदू धर्मग्रंथाचाच नाही तर बायबल कुराणाचाही त्यांनी अभ्यास केला होता. मुसलमान धर्म मुळातून समजून घेतला होता. चावडीवर जाऊन कुणी एखादा मुसलमान गाठून त्यांनी कुराण वाचवून घेतले व ते लहानपणीच तोंडपाठ केले. वयाच्या केवळ तेराव्या वर्षी त्यांनी बायबल पाद्री लोकांकडून विकत घेऊन वाचवून घेतले. यावरून सर्व धर्माच्या ठिकाणी समान आदर ठेवण्याची त्यांची प्रवृत्ती तर दिसून येतेच, पण शिवाय सर्व धर्माच्या ग्रंथात काय काय सांगितले आहे हे जाणून घेण्याची प्रबळ इच्छा पण दिसून येते. उपनिषदे खरं तर अत्यंत गहन विषयांनी भरलेली, पण त्या ग्रंथातही त्यांची तीव्र बुद्धी सहजपणे संचार करी. सर्व वेदांचे व सर्व पुराणांचे त्यांनी अध्ययन केले होते व या सर्व ग्रंथामधली उदाहरणे व अवतरणे ते खडानखडा सांगत असत.
खेडवळ व अडाणी लोकांना सुधारण्याचाही महाराजांचा प्रयत्न चाले. या सामान्य लोकांना वेदांताची कल्पना करून देण्यासाठी महाराजांनी तुंबडीची गीते लिहिलीत. वेदांत विषयापासून ते बायकांच्या पुशादितवाराच्या कहाण्यांपर्यंत आणि सामगायनापासून ते शाहिरांच्या डफगाण्यापर्यंत सर्व गोष्टीत महाराज रस घेत व तुंबडीसारखी लोकगीतांची रचना करून सामान्यांना योग्य मार्गाचा उपदेश करीत. शंकराचार्यांनी जे अद्वैत तत्त्वज्ञान सांगितले होते त्याला महाराजांनी सगुण भक्तीची जोड दिली. संतांप्रमाणे भक्तिपर अशी रसाळ अभंगरचना त्यांनी केली. कपिल मुनींनी किंवा व्यासमुनींनी जशी सूत्रे रचली तशी महाराजांनीही सूत्रेही रचली. सूत्रांवर भाष्येही लिहिली. त्याशिवाय संगीत, वैद्यक, व्याकरण, साहित्यशास्त्र इत्यादी अनेक विषयांवर त्यांनी फार वरच्या दर्जाचे असे लेखन केले. आपल्या जुन्या ग्रंथात सांख्य, योग इत्यादी सहा दर्शने सांगितली आहेत. त्या दर्शनात परस्पर विरोध जाणवतो. परंतु महाराजांनी हा वरवर भासणारा विरोध नाहीसा करून त्या सहाही दर्शनांचा समन्वय केला. हे सर्व करीत असताना वेळोवेळी त्यांनी परमार्थ मार्गातील भोंदूगिरी उघडी करून दाखविली. जे स्वतःला धर्मसुधारक म्हणतात पण धर्माच्या अंतरंगातच उगाचच ढवळाढवळ करतात अशा लोकांचाही त्यांनी चांगला खरपूस समाचार घेतला. आपली भारतीय संस्कृती प्राचीन काळी भौतिकशास्त्रातही कशी पुढे गेली होती हे इतिहासातील प्रमाणे दाखवून त्यांनी लोकांना पटवून दिले. प्राचीन ग्रंथाची योग्यता सामान्य लोकांच्या नजरेत भरवण्याचे कार्य महाराजांनी फार उत्कटपणे व उत्कृष्टपणे केले. त्यांच्या वाङ्मयात प्राचीन व आधुनिक विषयांची इतकी रेलचेल आहे की साहित्यसम्राट न. चिं. केळकरांनी म्हटल्याप्रमाणे महाराजांचे ग्रंथ म्हणजे एक मोठा सांस्कृतिक ज्ञानकोशच झाला आहे. महाराजांनी लिहिलेल्या पुस्तकांची व रचलेल्या ग्रंथांची पुढील यादी पाहून या ज्ञानकोशाबद्दल कुणालाही आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या ग्रंथरचनेची संख्या सर्व मिळून एकशे तीसपर्यंत जाते. त्यात सूत्रग्रंथ नऊ, भाष्यग्रंथ पंचवीस, शास्त्रग्रंथ अकरा, आकरग्रंथ एक, भक्तिग्रंथ दहा, योग आठ, सांख्य चार, आयुर्वेद तीन, प्रकरणग्रंथ नऊ, गाथा दोन, निबंध दहा, संवादग्रंथ आठ, पत्रव्यवहार एकशे अठरा, लोकगीते चार, स्तोत्रे तीन, चरित्र आख्याने तीस, विविध रचना सात असून काव्यशास्त्र, व्याकरण, नाटक, संगीत, क्रीडा, लघुलिपी, नवीन भाषा, धर्मसमन्वय, डार्विनमत खंडन, आर्यांचा खरा इतिहास असे विषय त्यात आहेत. त्यात अभंग दोन हजार पाचशे, पदे दोन हजार पाचशे, गीते एक हजार दोनशे पन्नास, श्लोकादी रचना एक हजार, ओव्या तेवीस हजार आहेत. हे सर्व ग्रंथ साधारणपणे एकूण पंचवीस खंडात विभागले आहेत. प्रत्येक खंडाला महाराजांनी यष्टी, आंधळ्याची काठी असे नाव दिले आहे. अशा प्रकारे स्वतःला दिसत नसले तरी दिसणाऱ्यांना खरे ज्ञान व्हावे म्हणून या बालांधाने जी अनेक पुस्तके व ग्रंथे रचली त्यांची यादी पाहता मन आश्चर्याने क्षणभर स्तंभितच होते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सर्व वाङ्मय त्यांनी ऐन तारुण्याच्या वयाच्या चौतीसाव्या वर्षी लिहून संपवले हे विशेष. इतक्या लहान वयात दृष्टी नसतानाही त्यांना हे साधलेच कसे? स्वतःला लिहिणे कठीण असल्यामुळे मास्तर रामचंद्र बापू यांना लेखक करून महाराजांनी ग्रंथलेखनास सुरुवात केली. नंतर पुढील काळात हरिभाऊ केवले, गणपतराव मुळे व बाबाजी महाराज पंडित यांनी त्यांचे वाङ्मय लिहून घेतले. त्यांची सर्वच विषयात मती चाले. शिवाय स्मृती अगदी तीव्र. एकदा वाचलेले त्यांच्या बुद्धीत कोरले जाई. डोळे नसल्याने पुस्तकेही वाचवूनच घ्यावी लागत. ती वाचून घेण्यास महाराज कधीकधी सिरसगावच्या सरकारी शाळेत जात. तेथील शिक्षकाबरोबर गीता व वेदांत याबद्दल वादविवाद करीत आणि त्यात अनेक ग्रंथातली इतकी उदाहरणे आणि अवतरणे देत की प्रतिपक्ष गप्पगारच होई. तुकारामांचा अभंग किंवा ज्ञानेश्वरीतील ओवी अगर गीतेतला एखादा श्लोक काहीतरी कुणी एकाने वाचताच महाराज त्यावर स्वरचित ओव्या म्हणत. महाराजांची भाषा सोपी आणि ओघवती होती. महाराजांच्या ओव्यामधून कित्येकदा भजनाची सुरुवात होई अन भजन तासनतास चाले. भजनाच्या प्रसंगी श्रोत्यांच्या नेत्रातून प्रेमाश्रूच्या धारा वाहू लागत. महाराजांचा आवाज जात्याच गोड होता. त्यात पुढील काळात त्यांनी स्वतः संगीत शिकायला सुरुवात केली होती. रोज दोन तास ते संगीताची आराधना करीत. संगीतशास्त्रातले फार मोठे अधिकारी भातखंडे बुवा यांच्याशी देखील महाराजांनी पत्ररूपाने संगीतावर चर्चा व वादविवाद केला. त्यांच्या हिंदुस्थानी संगीत पद्धती या ग्रंथातले दोषही महाराजांनी दाखवून दिले व गानसोपान हा संगीतावरील महत्त्वाचा ग्रंथ लिहिला. पुष्कळदा महाराज जवळ एकतारी बाळगीत व एकतारी वाजवीत ज्ञानेश्वरी माऊलीचे स्मरण करत धाव रे ब्रजराया किती अंत पाहसी इत्यादी पदे नवीन रचून ते स्वतः त्यांचे गायन करीत. कीर्तनाला आवश्यक असे गायनाचे अंगही महाराजांना पूर्णतः अवगत होते. तबल्याची त्यांना उत्तम माहिती होती. नाट्यकलेविषयी त्यातल्या जाणत्यांशी ते चर्चाही करीत. संस्कृतचा त्यांचा व्यासंग फार मोठा होता. ते संस्कृतात उत्तम प्रकारे कीर्तन करीत, पद्येही रचित. त्यांचे तीस ग्रंथ संस्कृतात आहेत. जमणाऱ्या भक्तगणाला ते वेद, वेदांत, योग, व्याकरण, वैद्यकी, अमृतानुभव, ज्ञानेश्वरी इत्यादीवर वारंवार प्रवचने देत असत. काव्यशास्त्र याविषयीही महाराजांचा अभ्यास फार मोठा होता. तसेच वैद्यकशास्त्राबद्दलही ते अधिकारवाणीने जाणत्यांशी चर्चा करीत. महाराजांचे कार्य. त्यांचा आश्चर्यचकित करणारा खरा व सर्वात मोठा चमत्कार म्हणजे त्यांचे ग्रंथलेखन.
इतक्या विविध प्रकारचे विषय त्यांनी हाताळले आहेत की सरस्वती जणू त्यांचे घरी पाणी भरीत होती, शारदा जणू त्यांच्या जिभेवर नाचत होती. त्यांचे हे साहित्यिक कार्य फार मोलाचे आहे. फक्त चौतीस वर्षाच्या वयात त्यांनी एकशे तीस ग्रंथ लिहिले. आपल्या प्राचीन वाङ्मयात दडलेले विविध प्रकारचे विचारधन शोधून काढून त्यांनी ते लोकांपुढे मांडले. दुसरे महत्त्वाचे कार्य म्हणजे ज्ञानाच्या विविध शाखांमध्ये दिसणारा विरोध नष्ट करून त्यांची एकवाक्यता करणे, त्यांचा समन्वय करणे. भारतीयांमध्ये असलेल्या अंतर्गत दुहीला मुठमाती मिळेल अशी समन्वय दृष्टी त्यांनी दिली. हे समन्वयाचे काम त्यांनी केवळ शास्त्राच्याच पुरते मर्यादित ठेवले नाही. त्यांचे सगळ्यात मुख्य काम म्हणजे हिंदू धर्माबरोबरच मुसलमान व ख्रिश्चन वगैरे पंथांचा त्यांनी केलेला अभ्यास आणि सर्व धर्मांचा समन्वय घालण्याचा त्यांनी केलेला यशस्वी प्रयत्न. आजच्या विसाव्या शतकात त्यांनी हे कार्य अनेकांना स्फूर्ती देणारे ठरेल, अनेकांना त्यापासून प्रेरणा मिळू शकेल. दुसऱ्याचा धर्म कधीही गौण मानू नये, तुच्छ लेखू नये असे त्यांना वाटे. सगळी धर्ममते व सगळेच पंथ चांगले आहेत. सर्वांविषयी समबुद्धी ठेवणे ज्याला साधले तोच खरा आचार्य व सद्गुरू होण्यास पात्र आहे असे ते म्हणत. सर्व धर्म अधिकारानुसारच ईश्वरानेच निर्माण केले आहेत, त्यामुळे सर्व धर्मांबद्दल आदर बाळगावा असे त्यांचे मत होते व ते त्यांनी आचरणातही आणले होते. महाराजांनी शंकराचार्यांच्या अद्वैत तत्वाच्या आधारावर संतांच्या भक्तिशास्त्राची मांडणी केली. हृदयात निर्गुणाचा अनुभव आणि बाहेर सगुण अवताराची भक्ती सांगून मधुराद्वैत दर्शनाची निर्मिती केली. अन अवताराचे सगुण रूप कधीही नाश पावणारे नाही या अर्थाने अनध्यस्त विवर्त या शब्दाची नवीन योजना करून तत्त्वज्ञान क्षेत्रात फार मोलाचे योगदान केले. इतिहासाच्या क्षेत्रात आर्य बाहेरून भारतात आले या पाश्चात्य मताचे पूर्णपणे खंडन केले. आर्य हा वंश नाही, शूद्रवर्ण हा आर्याचाच एक भाग आहे असे सिद्धांत समर्थपणे मांडले. तीन हजार वर्षापूर्वी सर्व जगात एकच आर्य संस्कृती नांदत होती याचे इतिहास प्रामाण्य दाखले देऊन स्पष्ट केले आणि आर्य अनार्य, उत्तर दक्षिण, ब्राह्मण ब्राह्मणेतर वगैरे दुहीमूलक अपसिद्धांतावर कडाडून हल्ला चढविला. ज्ञानभक्तीच्या क्षेत्रातील या महापुरुषाने प्राचीन अर्वाचीन सर्व सांस्कृतिक विषयांवर मूलभूत लेखन केले, योगदान दिले आणि आधुनिक पाश्चात्य विचारांना आव्हान दिले आणि प्राचीन आर्य संस्कृतीचे परंपरासूत्र कायम ठेवले. यासंबंधीची त्यांची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. आर्यांचे म्हणणे बरोबर आहे हे सिद्ध करण्याशिवाय मला व माझ्या हितचिंतकांना जीवनात दुसरे कोणतेही महत्त्वाचे कर्तव्य नाही.
अलौकिक बुद्धिमत्ता, त्यांच्याच जोडीला अचाट अशी स्मरणशक्ती, युक्तिवाद करण्याचे सामर्थ्य आणि अंध असूनही सर्व शास्त्रात मिळवलेले पांडित्य हे गुण महाराजांच्या अंगी असल्यामुळे थोरामोठ्यांच्या शंकाकुशंकांनाही महाराजांनी यशस्वीपणे उत्तरे दिली व त्यांचे समाधान केले. प्रवचनाच्या वेळी निरनिराळ्या ग्रंथातील वाक्यच्या वाक्य ते तो म्हणून दाखवत. इतकेच नव्हे तर पान व ओळही खडानखडा सांगत. स्वतः डोळ्यांनी ते पुस्तक वाचलेले नसतानाही केवळ स्मृतीच्या आधारे हे सर्व सांगणे खरे तर किती कठीण आहे. नुसते कठीणच नव्हे तर अशक्य वाटावे असेच विलक्षण आहे. परंतु महाराजांनी ते सारे शक्य करून दाखवले. मराठी भाषेबरोबरच त्यांना संस्कृत व इंग्रजी भाषाही येत असत. संस्कृत भाषेवरील त्यांचे प्रभुत्व पाहून मोठमोठे विद्वान थक्क होत. महाराजांसारखे सखोल ज्ञान, मार्मिक वादकौशल्य आणि निरुत्तर करणारे युक्तिवाद इतरत्र क्वचितच कुठे वाचावयास मिळतील. अंध असूनही महाराज सतत हिंडत फिरत. वऱ्हाडातच नव्हे तर आळंदी, पुणे, मुंबई, वृंदावन, काशी, जगन्नाथपुरी, कलकत्ता इत्यादी ठिकाणी ते हिंडून आले. शेवट. पुढे पुढे महाराजांची प्रकृती नीट राहत नसे. एक वर्षापासून त्यांना मलेरियाचा ताप येत होता. पुढे पुढे तो फारच वाढला. त्यात त्यांच्या पत्नी सौ मनकर्णिकाबाई यांचे निधन झाल्यापासून तर महाराजांनी स्वतःच्या प्रकृतीकडे दुर्लक्षच केले. त्यामुळे त्यांची अशक्तता वाढत गेली. महाराज तसे मुळात देखणे, रंग घनसावळा, उंची सहा फूट, तेजपुंज शरीर, अजानबाहू म्हणजे गुडघ्यापर्यंतचे हात. असे लांब हात हे भाग्याचे आणि अलौकिक जीवनाचे लक्षण होय. असे हात क्वचितच कुणाच्या वाट्याला येतात. महाराजांनी केस वाढवले होते. ते कधी कधी गोपी बनून स्त्रीवेश धारण करीत. एकदा ते शिवाची पार्थिव पूजा करीत असताना शिवलिंग भंगले. त्यावेळी महाराज म्हणाले, आजपासून मला जाण्याचे वेध लागले. अशा प्रकारे महाराजांना मृत्यूची चाहूल आधीच लागली. तरीही त्यांची दिनचर्या नेहमीप्रमाणे आनंदानेच पार पडत होती. आता आपला काळ संपत आला हे त्यांनी ओळखले. ज्ञानेश्वर महाराजांना ते माऊली म्हणत व स्वतःला त्यांची कन्या समजत. त्यामुळे अखेरचा काळ ज्ञानेश्वर माऊलीच्या जवळपास घालवावा असे त्यांनी ठरवले व पुण्यास येऊन महर्षी अण्णासाहेब पटवर्धन यांचे औषध सुरू केले. परंतु प्रकृती दिवसेंदिवस खालावतच चालली तेव्हा महाराजांनी स्वतःचे प्रतिनिधी नेमून आपल्या संप्रदायाची जबाबदारी श्री पंडित यांचेवर सोपवली व इसवी सन एकोणीसशे पंधरामध्ये वीस सप्टेंबरला आपला देह ठेवला. त्या दिवशी भाद्रपद शुद्ध द्वादशी होती. अगदी सकाळी सूर्योदयाच्या मंगलप्रसंगी हा अज्ञानाचा अंधार नष्ट करणारा ज्ञानसूर्य मावळला अन सर्व भक्तगण शोकाच्या अंधारात बुडून गेले. ज्यांच्यावर महाराजांनी संप्रदायाची जबाबदारी सोपवली होती ते श्री पंडित हेच पुढे श्री बाबाजी महाराज म्हणून प्रसिद्धीला आले व त्यांनी मधुराद्वैत संप्रदायाची धुरा सांभाळली व त्यांचे सर्व अप्रकाशित वाङ्मय प्रकाशित केले.
महात्मे हे जन्ममरणाच्या रूढ चाकोरीपासून दूरच असतात. गुलाबराव महाराजांनी जे कार्य केले आहे, जी ग्रंथसंपदा निर्माण केली आहे, जे विचार समाजाला शिकवले आहेत, ते प्राचीन आर्य परंपरेचे सूत्र आपल्यापर्यंत आणून पोचविले आहे. त्या साऱ्यांच्या रूपाने ते आजही आपल्यात विद्यमान आहेतच. त्यांच्या अंगचे अनेक दैवी गुण आपण पाहिले. त्यांच्या विद्येची लालसा, पुस्तकांचे प्रेम, ज्ञानासाठी त्यांनी सोसलेल्या हालअपेष्टा आपण पाहिल्या. ज्ञानापेक्षा मोठी अशी गोष्ट या जगात नाहीच. ज्ञान मिळवण्यामागची त्यांची तळमळ व त्यात भर घालण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न हे सारे सारे आपल्याला आजही खूप काही शिकवून जातात. त्यांच्या गुणांचा आदर्श पुढे ठेवून त्यातले आपण थोडे जरी आपल्या अंगी बाणवण्याचा प्रयत्न केला तर आपल्याही आयुष्याचे सोने होईल. संत चरित्रे ही परिसासारखीच असतात. त्यांच्या स्पर्शाने, वाचनाने, मननाने आपल्या जीवनाचे सुवर्ण व्हायला काय वेळ लागणार? सुगंधी फूल वेलीवर फुलते, काही काळाने नाहीसे होते, पण त्याच्या सहवासाने वारा सुगंधित बनतो. वाराच काय, खालची माती देखील सुगंधित होते. पुष्पसंगे मातीस वास लागे असे म्हटलेले आहे ना. मोठ्यांच्या विकसित जीवनातून सुगंध घेऊन आपणही जीवन सुगंधित करावयाचे असते. गुलाबराव महाराजांसारखे संत महात्मे या जगात जन्म घेतात ते इतरांना उन्नतीचा मार्ग दाखवण्यासाठीच. धन्यवाद.